जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं आपल्या Vidharbha Study या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, राहुरी कृषी विद्यापीठामध्ये विविध पदांच्या जागा निघालेल्या आहे आणि संपूर्ण जागा आपल्याला ऑफलाईन पद्धतीने भरावायची आहे. त्याबद्दल आजचा आपण व्हिडिओ बघत आहोत. ऑफलाईन पद्धतीने अर्ज कसा भरायचा आणि कोणत्या पत्त्यावर पाठवायचा आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जाणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, राहुरी कृषी विद्यापीठाने विविध पदाकरिता जाहिरात काढलेली आहे आणि फॉर्म हा ऑफलाईन पद्धतीने त्या ठिकाणी पोचवायचा आहे आणि फॉर्म ऑफलाईन पद्धतीने पोचण्याची शेवटची तारीख असणार आहे 30 जानेवारी 2025. ठीक आहे. तर बघा, हा अर्जाचा नमुना तुम्ही जाहिरातीमध्ये डाउनलोड करू शकता. जाहिरातीमध्ये शेवटी हा अर्जाचा नमुना आहे, तिथून तुम्हाला डाउनलोड करायचा आहे आणि हा अर्ज विद्यार्थी मित्रांनो कम्प्युटरवर टाईप करूनच तुम्हाला भरायचा आहे. ठीक आहे, पेनाने हा अर्ज भरायचा नाही आहे, कम्प्युटरवर टाईप करूनच हा अर्ज भरावायचा आहे. तर बघा, अर्ज पाठवण्याचा अंतिम दिनांक आहे 30/1/2025. या ठिकाणी तुम्हाला फोटो चिपकवायचा आहे, तुमची साईन, मागे साईन केलेला फोटो या ठिकाणी तुम्हाला स्टिक करायचा आहे. नंतर बघा, प्रति कुलसचिव, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, तहसील राहुरी, जिल्हा अहिल्यानगर, पिन दिलेली आहे. या पत्त्यावर तुम्हाला हा अर्ज पाठवायचा आहे. त्यानंतर इथे विषयमध्ये काय टाकायचं आहे, तर विषयमध्ये तुम्ही ज्या पदाकरिता अर्ज करिता त्या पदाचे नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहे. आणि बघा, इथे जाहिरातीमधील पदाचे नाव, जाहिरातीमध्ये त्या पदाचे नाव जे असेल ते टाकायचे आहे. आणि अनुक्रमांक, जर जाहिरातीमध्ये जर तुम्ही ज्या पदाकरिता अर्ज करत आहे त्या पदाचे नाव जर 4 नंबरवर असेल तर या ठिकाणी नंबर 4 टाकायचा आहे. ओके. नंतर बघा, आता बघा या ठिकाणी उमेदवाराची माहिती या ठिकाणी तुम्हाला भरावायची आहे कम्प्युटरवर टाईप करून. अर्जदाराचे संपूर्ण नाव, प्रथम नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. मी एक सॅम्पल म्हणून या ठिकाणी टाकलेलं आहे. ठीक आहे. नंतर कायमचा पत्ता या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर पत्रव्यवहाराचा पत्ता, कारण तुम्हाला ऑफलाईन पद्धतीनेच हॉल तिकीट येणार विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे जो पत्ता आहे तो तुम्हाला बरोबर टाकायचा आहे या ठिकाणी. ठीक आहे. नंतर इथे तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी जन्मतारीख, तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, दिवस, महिना आणि वर्ष या पद्धतीने टाकायचं आहे. ओके.
त्यानंतर बघा, दिनांक ज्या तारीखला तुम्ही अर्ज करीत आहे त्या दिनांकामध्ये तुमचे वय किती आहे ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. एज कॅल्क्युलेटरमधून तुम्हाला ते वय टाकायचं आहे, वर्ष, महिना आणि दिवस या पद्धतीने. ठीक आहे, इथे वर्ष, महिना आणि दिवस. नंतर बघा, या ठिकाणी उमेदवाराची जात व प्रवर्ग, तुमची इथे जात आणि प्रवर्ग टाकायचा आहे. जर तुम्ही SC असेल तर अनुसूचित जाती आणि तुमची जी सबकास्ट आहे ते महार. नंतर बघा, या ठिकाणी तुम्ही SC असं करायचं आहे, जे तुमची कॅटेगरी असेल त्यानुसार. नंतर कोणत्या प्रवर्गातून अर्ज सादर करीत आहे, प्रवर्ग नमूद करावा. तुमची कॅटेगरी काय आहे आणि तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधनं फॉर्म भरत आहे ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर बघा, जर उमेदवार <clears throat> महिला, माजी सैनिक, खेळाडू, भूकंपग्रस्त, अंशकालीन, दिव्यांग किंवा अनाथ असेल तर या ठिकाणी तुम्हाला ते टाईप टाकायचं आहे त्यापैकी एक. आणि जर सर्वसाधारण सदर प्रमाणपत्राचे प्रकाराचे नाव नमूद करावे. ठीक आहे, यापैकी जर तुम्ही काही असेल तर या ठिकाणी नाव त्या पद्धतीचं नमूद करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. नंतर बघा, विद्यापीठ प्रकल्पग्रस्त असल्याबाबतचे सक्षम प्राधिकाऱ्याचे निर्गमित केलेले विहित नमुन्यातील प्रमाणपत्राची अर्जासोबत छायांकित प्रत जोडावी. या ठिकाणी तुम्हाला काहीच करायचं नाही. जर तुम्ही प्रकल्पग्रस्त असेल तर हा फॉर्मॅट भरायचा आहे, अन्यथा नाही. नंतर बघा, या ठिकाणी तुम्हाला शैक्षणिक अर्हता टाकायची आहे. शैक्षणिक अर्हता अनुक्रमांक दिला आहे तुम्हाला या ठिकाणी, तुम्हाला SSC, HSC आणि पदवी, ठीक आहे, तिन्ही फॉर्मॅटमध्ये टाकायचं आहे, 10वी, 12वी आणि ग्रॅज्युएशन. परंतु या ठिकाणी दोनच फॉर्मॅट दिलेले आहे, तर तुम्ही दोनसुद्धा टाकू शकता. नंतर मंडळ, विद्यापीठ किंवा संस्था, ठीक आहे, त्याचं नाव टाकायचं आहे. जसं तुम्ही 12वी असेल तर तुम्हाला महाराष्ट्र बोर्ड करायचं आहे आणि ग्रॅज्युएशन केलं असेल तर कोणत्या युनिव्हर्सिटीमधून केलं, विद्यापीठामधून, तसं त्याचं नाव टाकायचं आहे. नंतर तुम्हाला विषय कोणते होते ते टाकायचं आहे. श्रेणी फर्स्ट क्लासमध्ये पास झाले की सेकंड क्लासमध्ये ते टाकायचं आहे आणि उत्तीर्ण झाल्याचे वर्ष या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. ओके, नंतर बघा, या ठिकाणी अनुभव दिला आहे. जर तुम्हाला काम केल्याचा अनुभव असेल, तुम्ही सध्या कोणत्या कंपनीमध्ये किंवा कोणत्या सेक्टरमध्ये काम करत असेल तर या ठिकाणी तुम्हाला अनुभव भरायचा आहे, टाकायचा आहे.
नंतर बघा, विवाहित, अविवाहित. जर तुम्ही विवाहित असेल तर विवाहित करायचं, नसेल तर अविवाहित करायचं आहे. नंतर विवाहित असल्यास शासन अधिसूचना 28 मार्च 2005नुसार कुटुंबाचा तपशील अर्जाच्या दिनांकास असलेल्या मुलामुलींची माहितीसह सोबतच्या प्रमाणपत्रामध्ये जोडायचा आहे. बघा, जर तुम्ही विवाहित असेल तर तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे आणि तो फॉर्म या अर्जासोबत तुम्हाला अटॅच करायचा आहे. ठीक आहे. नंतर बघा, या ठिकाणी तुम्हाला जे डिमांड ड्राफ्ट करायचं आहे आता फॉर्मसाठी, जे राखीव प्रवर्ग आहे, खुला प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी 1000 रुपये आणि जे SC ST राखीव प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी 900 रुपये इतका DD करायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला बघा, सोबत जोडलेल्या धनाकर्षाचा तपशील, बँकेचे नाव, तुम्ही ज्या बँकेमधून DD केला त्या बँकेचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे, धनादेश क्रमांक, रुपये रक्कम आणि नाव, नंतर हे प्रमाणपत्र. नंतर या ठिकाणी तुम्हाला बघा दिनांक, स्थळ लिहायचं आहे, उमेदवाराची स्वाक्षरी मराठीमध्ये करायची आहे, इंग्रजीमध्ये करायची आहे आणि तुमचं नाव लिहायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, अर्जासोबत तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. ठीक आहे. तर या ठिकाणी तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करू शकता. 10वीची मार्कशीट, 12वीची मार्कशीट, नंतर वयाचा पुरावा, ग्रॅज्युएशनची मार्कशीट, डोमिसियल की महाराष्ट्राचे रहिवासी आहे, जातीचं प्रमाणपत्र, हे सगळं तुम्हाला अपलोड करायचं आहे, अटॅच करायचं आहे, सॉरी. या ठिकाणी इथे नाव लिहायचं आणि जे या ठिकाणी तुम्ही नाव लिहिले तेवढेच डॉक्युमेंट तुम्हाला अर्जासोबत जोडायचे. नंतर हा प्रतिज्ञापत्र नमुना अ नियम 4 पाहून तुम्हाला भरायचा आहे. या ठिकाणी तुमचं नाव येणार, या ठिकाणी तुमच्या वडिलांचं नाव येणार, नंतर इथे तुम्ही वर्ष कुठे राहतात ते येईल, नंतर ज्या पदासाठी अर्ज केला त्या पदाचे नाव, नंतर इथं तुम्हाला किती मुलं मुली आहेत ते, मुलांची संख्या, ठीक आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला साईन करायची आहे. ओके. आणि हा अर्ज तुम्हाला तिकडे ऑफलाईन पद्धतीने त्या पत्त्यावर पाठवायचा आहे आणि हा अर्ज फक्त संगणकावर टाईप करूनच पाठवायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात ठेवा. ओके.